मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, दोन ते तीन दिवसापासून जळगाव जामोद नगरपालिका निवडणुकी अनुषंगानं अनेक उमेदवारांचे आढावे, त्यांच्या प्रचार यंत्रणा, प्रचार ताफा, कार्यकर्त्यांची फौज किंवा कार्यकर्त्यामध्ये असलेलं नियोजन ही संपूर्णता मी उघड्या डोळ्याने पाहत आहोत. अनेक प्रभागामध्ये उमेदवारांनी आपला दावा निश्चित केला असला तरी आज प्रभाग क्रमांक एक ब मध्ये जेव्हा मी प्रत्यक्ष काही फिरलो, काही लोकांकडे गेलो, चर्चा झाली, या प्रभागामध्ये विविध जाती जमातीचे लोक राहतात, दलित, हिंदू, मुस्लिम या अनेकांच्या भेटी झाल्या आणि भेटीदरम्यान उमेदवारांपर्यंत चाचपणी केली असता या ठिकाणी श्रीकृष्ण केदार विमा प्रतिनिधी यांचा जोर चांगला दिसून आला आहे. विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं हे व्यक्ती आणि या व्यक्तिमत्वानं आतापर्यंत केलेले विकास कामं किंवा सामाजिक कार्यामध्ये त्यांची असलेली आवड, मग ते त्यांच्या बारीक समाजाचं काम असेल किंवा इतरही सामाजिक उपक्रम राबवताना ते नेहमी अग्रेसर असतात. मध्यंतरी जळगाव शहरामध्ये जो महापुराचा प्रकोप झाला आणि त्यामध्ये जे अनेकांची घरे वाहून गेली, नुकसान झालं, त्यावेळी धडाडीनं समोर येणारं हे व्यक्तिमत्व आज रोजी त्यांच्या बाबतीत अनेक घरातून हा विषय निघतो की शिरूभाऊ होते म्हणून आम्हाला न्याय मिळाला, शिरूभाऊ आमच्यासाठी धावून आले, शिरूभाऊ आमच्यासाठी पुढे राहिले आणि त्यामुळेच आम्हाला जो काही निधी शासनाकडून मिळायचा तो मिळाला. आणि अशा परिस्थितीत आता नगरपालिका निवडणुका होत असताना असं धाडसी व्यक्तिमत्व हे आम्हाला पाहिजे आहे, अशाही प्रतिक्रिया अनेकांनी माझ्याशी बोलताना दिल्या. त्यामुळे या प्रभागामध्ये जे काही उमेदवार उभे आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थानं श्रीकृष्ण केदार यांचं प्रबल बहुमत दिसून येते आणि त्यामुळे अशा व्यक्तीलाच खऱ्या अर्थानं हा प्रभाग क्रमांक एक ब हा या आगामी निवडणुकीमध्ये किंवा आगामी काळात निश्चितच नगरपालिकेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांची अनेक कामं मी सुद्धा डोळ्याने प्रत्यक्ष पाहिली. मग ते हिंदू स्मशानभूमीतलं काम असेल, गावातील काही रस्ते असतील किंवा इतरही जुजबी सुविधा की ज्या नगरपालिकेमधून मिळवता येतात त्यासाठी त्यांचे असलेले संघर्ष आणि महाविकास आघाडीचा घटक असणारं हे व्यक्तिमत्व विविध आघाड्यांवर, पक्षा पक्षी आघाड्यावर नेहमी पुढे राहिलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत या उमेदवाराला या मतदारसंघामध्ये चांगला भाव आलेला आहे असं दिसते आणि त्या तुलनेत जे काही उमेदवार अजून आहेत ते त्या तुलनेत निश्चितच मागं पडलेले आहेत असं मला प्रत्यक्षदर्शी किंवा मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत या प्रभागामध्ये श्रीकृष्ण केदार हे आगामी काळात उमेदवार राहतील. समाजातील आणि इतरही त्यांचा चाहता वर्ग हा त्यांच्या मोठ्या पाठीशी आहे. अनेक त्यांच्या रॅल्यासुद्धा या अनुषंगानं मी पाहिल्या आणि त्या रॅल्यामध्ये सुद्धा सर्व जाती सम जमातीचे लोक हे शिरूभाऊच्या सोबत आहेत. त्यामुळे निश्चितच असा लोकप्रिय नगरसेवक हा या वार्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक एकला मिळाला असल्यामुळे निश्चितच त्यांचा किंवा त्यांची दावेदारी ही प्रबळ आहे असं मला वाटते. मंडळी, मी हिंडता फिरताना जो काही अनुभवलं ते तुमच्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. पाहू प्रभाग क्रमांक एक ब मध्ये आता जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं बाजीगर कोण होते हे तुम्हाला मला पाहायचं आहे. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.